तुमच्या रूपाने तुम्ही दोन्ही उमेदवार घेऊन आल, तुमचं देखील ताई सहर्ष स्वागत, टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करायचं. विशेष म्हणजे लोकांनी सांगितलं की ह्या दोघी जणी एका मिरीच्या विरोधात लढल्यात. मग लोक कन्फ्यूज करायला लागले की सतीदादा पाचंगे यांच्या मिसेसला ती निवडून देतील का? अरे दत्ता शेटने एकदा गळ्यात हात घातला ना कोणाच्या, तर 100% मी पाहिलंय त्यांच्या डोळ्यात तो हात आहे ना प्रेमाने असतोय, तो का असा म्हणजे कुठल्या मनाने किंवा मनात एक त्यांच्या तोंडावरती एक असं मी पाहिलं नाही, कारण की मी फार जवळ कधी गेलो नव्हतो, कारण की मी त्यांच्या भावासंग दुसऱ्या भावासंग जास्त होतो.
मिळालं किंवा चांगल्या पद्धतीचे मतदान कारेगावमधून तुम्हाला झालं, याचं कारण आहे. कारण ही कारणं तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहिती असतात. मतदानामध्ये माणसं का मागं पडतात, जसं आता बापूंनी सांगितलं की ती कर्माची फळं आहेत किंवा जे केलं जातं तेच इथं फेडावं लागतं आणि ते आपण पाहिलं तर या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या आपण सगळ्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण असंच एक दिलाने इथून पुढे काम करू आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ हे इथून पुढं आपल्या शिरूर तालुक्यात नक्कीच चांगल्या पद्धतीनं फुलू अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त करतो.
आणि आता महाराष्ट्र सरकारनं जवळपास कायदा पास होणार आहे, 30% महिला विधानसभेमध्ये आरक्षण होणार आहे. आणि जर या गणपती बाप्पाला जर असं वाटलंच की या भागातला आमदार बाबुराव दौंडकर नंतर कुणी झाला नाही तर कदाचित तुमच्या गळ्यात माळ पडण्याची शक्यता आहे. मी माळकरी माणूस आहे, मी बिगर व्यसनी आहे, मी कुणाचाही लाचार आणि कुणाची फुकट स्तुती करणारा नाही. पण ह्या पद्धतीने कार्यकर्ते सुद्धा वागले पाहिजेत विनम्रपणाने. समाजामध्ये विनम्रपणाने वागा, समाज तुमच्या बरोबर आहे.
या ठिकाणी विजय सभेसाठी जमलेले सर्व आमच्या माता भगिनी, आमचे बांधव आणि सर्वच विजयाचे शिलेदार, मी सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार मानतो. आणि आज ताई आपला हा विजय असताना मी सर्वप्रथम शेखरदादाला सांगेन, आणि शेखरदादामुळं आपला विजय, आपण 10% ते 90% ते 2 महिने त्यांच्या संग पळतोय, आजारी पडले, झोपूनही देत नाही, खाऊनही देत नाही, खायला लागलं की म्हणते झोप येते, खायचं नाही, आणि मग 2-2.5 वाजता कधी खायचं. त्यामुळे मग त्यांचं पहिलं आपण आभार मानू, कारण तुम्ही तिघं निवडून आलाय ना त्याचं एकमेव कारण शेखरदादा आहे, त्यांनी जोडलेली माणसं. दुसरा विषय बापूसाहेब, आपण दादांच्या याच्यात कायम आम्ही फिरायचो कंटिन्यू, लोक याला भेटतात बोलय, याला लय भेटतात. मग दादाला म्हणलं लोक आपल्याला पण गेली पाहिजे आता.
तुम्हाला रिअल सांगतो, लोक याला भेत्यात भेत्यात भेण्या पायी लोक ओपन येत नव्हते ताई. मग आपलं काय कमी आहे? लोकांना आपलं बिहाव नाही. सर्वप्रथम दादांना म्हणलं, दादा आपलं पण बिहाव दाखवलं पाहिजे बा लोकांना, नाही तर लोक आपल्या मागे नाही राहायची. या चोरांच्या मागे राहतात ताई. हे चोरं दम देत्यात, दाटे हे करत्यात. आपण तसं काहीच नाही. आपण आजपर्यंत एकही माणसाला कुठं दम दिलेला नाही. पण त्यांनी जर चुकून आपल्या कोणत्या कार्यकर्त्याला दम दिला तर बापूसाहेबांचा आमचा स्वभाव एकच आहे.
असेल किंवा बाकीचे सर्वच, त्यामध्ये सर्वांचं एकदा नाव घेतो. धुमाळ पिंपळे असेल, त्यामध्ये कोंढापुरी असेल, गणेगाव असेल, बुरुंजवाडी असेल, खंडाळे असेल, पिंपरी असेल, त्याचबरोबर बाबुळसर असेल, रांजणगाव असेल, पद्मावती वस्ती असेल, इथल्या प्रत्येकाला माहिती आहे की इथं जरी सगळेजण आले असले तर या सगळ्यांमागे अशी काही जनता आहे की त्या सगळ्यांनी आपल्याला मतदान केले आणि ते पण त्यांचंही मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि तुमचा सर्वांच्या वरती हा विजय मी बहाल करतो.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. श्री महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या पुण्यभूमीमध्ये आपण सगळेच जण अनेक दिवसांनी, अनेक दिवसांची आणि सगळ्यांच्या मनामध्ये असलेली इच्छा, आकांक्षा आणि सगळ्यांचं एक स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण इतके दिवस झटत होतो आणि अखेर तो दिवस उगवला आणि कारेगाव रांजणगाव जिल्हा परिषद गटामध्ये कमळ फुललं म्हणजे फुललं. आपल्या कारेगाव रांजणगाव जिल्हा परिषद गटातील हा विजय हा तिन्ही उमेदवारांचा आपण सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे बिलकुल नाही. ज्या पद्धतीने प्रचार करत होतो त्या पद्धतीने आम्ही हे नेहमीच सांगत होतो की जनता ही, आम्ही सांगत होतो की आम्ही उमेदवार नाहीच, या जिल्हा परिषद गटातील उमेदवार तुम्ही सगळे आहात. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या आणि बापूसाहेब आपल्या शिवसेने सगळ्या कार्यकर्त्यांना मी हा विजय समर्पित करते. त्यांनी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून आपल्या हातात ही निवडणूक घेतली आणि माझ्या ह्या रणरागिणी खंबीरपणे पाठीशी विश्वासाने उभे राहिल्या. या सगळ्या मायबाप जनतेला आणि या प्रक्रियेत असलेल्या प्रत्येकाला, प्रत्येक जण तितका महत्त्वाचा आहे, ज्यांनी आपलं योगदान याच्यामध्ये दिलं. पूजाताई, रुपालीताईंनी सांगितल्याप्रमाणे खरंच तुम्ही सगळ्यांनी खूप छान पद्धतीने नियोजन पद्धतीने करेक्ट कार्यक्रम केला आणि या गटामध्ये कमळ फुललं. तर त्यामुळे मी माझा हा विजय किंवा आपल्या कमळ भारतीय जनता पार्टीचा विजय आपल्या सगळ्या
गणपतीच्या पवित्र प्रांगणामध्ये तुमच्या आमच्या सगळ्यांची स्वप्नपूर्ती करणाऱ्या ह्या दिवशी सौभाग्यवती स्वातीताई, मनीषाताई आणि सागरदादा यांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या विजयाची ही सभा आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले तिन्ही उमेदवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले ह्या निवडणुकीकरता ज्यांनी परिश्रम घेतले ते सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या माता भगिनी आणि ज्यांनी ही निवडणूक या तीन उमेदवारांची नाही तर माझी स्वतःची असे समजून निवडणूक लढली, ते सगळे माझे जीवाभावाचे सखे, माझे मित्र, तुम्हाला सगळ्यांचं मी सर्वप्रथम मनापासून अंतःकरणापासून अभिनंदन करतो, कारण हा विजय तुमच्या एकजुटीचा आहे. ही निवडणूक.
तर कान्हूर मेसाई परिसरामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, आपण पाहिलं. त्यानंतर काही आश्वासनं दिली गेली. निवडणुकीनंतर ही आश्वासनं पूर्ण होणार का, काय सांगाल?
नक्कीच आपण जे आश्वासन पाण्यासंदर्भात आश्वासन दिलं गेलं, आपले आदरणीय राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनीही आपल्याला शब्द दिला होता की येत्या बजेटमध्ये त्या पाणी प्रश्नासाठी आपलं जे काही बजेट आहे ते तरतूद केली जाईल आणि ती तरतूद झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा करण्याचं काम आणि त्या परिसरात पाणी आणून नंदनवन करण्यासाठी सदैव आणि पाठपुरावा करण्याचं काम मी याच्या जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून करत राहणार आहे.
मध्ये आता तुम्ही काम करणार आहात, तर शेतकऱ्यांसाठी कोणत्या कोणत्या योजनांच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहात? शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतात, मुख्यतः ढासळलेले बाजारभाव आणि अस्थिर बाजारभाव, यावर तुम्ही कोणत्या पद्धतीने काम करणार आहात?
या पुढील काळामध्ये आपला सर्व पंचायत समिती गण जो आहे हा काही गण हा MIDCच्या माध्यमातून जोडलेला आहे, तर काही गण हा शेतकरी बांधवांच्या माध्यमातून जोडलेला आहे. या दोनही परिस्थितीचा समतोल राखून जो MIDCच्या माध्यमातून जो वर्ग या ठिकाणी जोडलेला आहे त्यांच्या हाताला नक्कीच काम आणि त्याचबरोबर व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना पुढे आणण्यासाठी प्रयत्न करू.